Hello everyone, welcome back to my channel. So आज आहे मार्गशीर्षचा महिना, सुरुवात झालेली आहे 2 डिसेंबरपासून. आज 5 डिसेंबर आहे. 5 डिसेंबर म्हणजे महिन्यातला पहिला गुरुवार आणि माझ्या लग्नाला 4 वर्ष झाली आहे and this is my first मार्गशीर्षचा उपवास, जिथे मी फर्स्ट टाईम मार्गशीर्षचा उपवास केलेला आहे आणि मी आता पूजा करणार आहे. सो सगळ्यात आधी मी घर पूर्ण क्लीन केलेलं आहे. सकाळपासून मी त्याच कामात लागली होती आणि मग पूजेसाठी तयारी करायला हे सगळं सामान मी काल रात्रीच आणून ठेवलेलं होतं आणि मग पूजा मांडण्यासाठी मी तयार केली. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकतात की काय काय क्लिप मी घेतलेली आहे. पूर्ण तुम्हाला पूजाविधी नाही सांगू शकणार मी, because मी तेवढं व्हिडिओ नाही काढले. कोणी घरात नव्हतं व्हिडिओ काढण्यासाठी, तेवढा स्टँड पण माझ्याकडे अवेलेबल नाही आहे. सो जितकं पॉसिबल झालं तितकं मी व्हिडिओमध्ये कॅचअप केलेलं आहे.
सर्वभूतेषु चेतनेत्यभिधीयते। या देवी सर्वभूतेषु चेतनेत्यभिधीयते।
सो अशी पूजा मांडून झालेली आहे. इतकं सुंदर असं दिसत होतं, म्हणजे फर्स्ट टाईम होतं माझं, पण जसं जसं माझ्या सासूने मला गाईड केलं आणि माझी सासू पण आली होते आज, म्हणजे मला हे सगळं गाईड करण्यासाठी आणि काही थोडंफार मी यूट्यूबवर सुद्धा बघितलं होतं की कसं कसं पूजा मांडायची वगैरे, तर त्या हिशोबाने मी अशी पूजा मांडलेली आहे. मला खूप छान वाटलं हे पूजा मांडून झाल्यानंतर मग मी माझी तयारी करायला घेतली आणि हा माझा व्हिडिओ पण माझ्या सासूने बनवला आहे. त्यांना क्लिक करता येत नव्हतं, बट त्यांनी ट्राय केला आणि छान असं व्हिडिओ म्हणजे मला हेल्प केली व्हिडिओ काढण्यासाठी.
आता ही पुस्तक आपण वाचायला घेणार आहोत आणि मग महालक्ष्मीची पूजा करून आणि मग आजचा पहिला गुरुवार आपण संपवणार आहोत. सो आता मी पुस्तक वाचायला घेते. अशी मी पूजा मांडली आहे.
सो इथे पुस्तक वाचण्यासाठी मी घेतलं आहे, तर सगळ्यात आधी पुस्तकाला हळद पिंजर लावली आणि मग त्यानंतर सुरुवात केली पुस्तक वाचण्यासाठी.
या देवी सर्वभूतेषु छायारूपेण संस्थिता। या देवी सर्वभूतेषु छायारूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो।
श्री महालक्ष्मी महात्म्य गुरुवारची कहाणी. ओम ह्रीं श्री महालक्ष्मी देवे नमः. अनेक भाविक श्री लक्ष्मी देवीची व्रत करतात.
आपल्यावर श्री लक्ष्मीची कृपा व्हावी, संसारात सुख समाधान सतत राहावे, हा त्यामागील हेतू असतो. हे व्रत केल्याने उत्तम फळाचा लाभ होतो. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी व्रताचा प्रारंभ करून शेवटच्या गुरुवारी त्याचे उद्यापन करतात. काही कारणामुळे मार्गशीर्ष महिन्यात न जमल्यास कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी हे व्रत करावे. शेवटच्या गुरुवारी त्याची सांगता करावी. काही भाविक तर सतत वर्षभर या व्रताचे पालन करतात. लक्ष्मी व्रतात याचे नियम, पूजाविधी, कहाणी व आरती इत्यादीची अंतर्भाव होती. त्यावर श्रद्धा ठेवल्यास श्री महालक्ष्मी कृपा प्रसादाने सर्व मनोरथ पूर्ण होतात. व्रत नियम: गुरुवारी प्रातकाळी उठावे, आंघोळ करावी, शुद्ध अंतःकरणाने व सश्रद्ध भावाने पूजाविधी करावा. दिवसभर उपवास करून सायंकाळी देवीला नैवेद्य दाखवून रात्री भोजन करावे. कधी कधी आकस्मिक अडचण उद्भवते. अशा वेळी आपण उपवास करावा आणि कोणाकडूनही पूजा आरती करून घ्यावी. एकादशी, शिवरात्र या व या इतर उपवासे दिवशी गुरुवार असल्यास भक्त पूजा आरती करावी. कहाणी स्वतः वाचावी अथवा ऐकावी. व्रताची पूजा व कहाणी ऐकण्यास शेजाऱ्यांना निमंत्रण द्यावे. सायंकाळी गायीची पूजा करावी, तिला नैवेद्य द्यावा. नित्याप्रमाणे उद्यापनाचे दिवशी पूजा आरती करावी, कहाणी वाचावी. 7 सुवासिनींना व 7 कुमारिकांना हळद कुंकू द्यावे. एक एक फळ व व्रताच्या कथेची एक एक प्रत द्यावी. शक्य झाले तर ब्राह्मणाला सीधा वस्त्र व दक्षिणा देऊन नमस्कार करावा. त्यानंतर आपण भोजन करावे. गुरुवारी संध्याकाळी पूजा आरती करावी. त्यानंतर सर्वांना प्रसाद द्यावा. कोणत्याही महिन्याचा पहिल्या गुरुवारी या लक्ष्मी व्रतास
देवी सर्वभूतेषु कान्तिरूपेण संस्थिता. या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता. या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः.
सो अशा प्रकारे नैवेद्य रेडी झाला आणि मग मी पहिले देवाला नैवेद्य दाखवला, जे मी आज बनवलं होतं. फ्लावर बटाट्याची भाजी, डाळ भात आणि नळ्या तळले होते आणि त्यात पुरी होती आणि श्रीखंड बाहेरून मागवलेला. आणि अशा प्रकारे म्हणजे मला असं वाटत होतं की काही ना काहीतरी मिस्टेक झाली असेल पूजेमध्ये, त्याच्यामुळे नमस्कार करून आधी देवीला सांगितलं की काही चुकी झाली असेल तर माफ करा. आणि जेवणामध्ये मी फर्स्ट टाईम उपवास धरला, त्याच्यामध्ये मी जास्त काही नाही बनवू शकली, त्यासाठी पण मी सॉरी म्हणाले. जर नेक्स्ट गुरुवारी मला जर पॉसिबल झालं की मी करू शकते, तर मी अजून काहीतरी चांगलं जेवण बनवून नैवेद्य लावू शकेन, जर जशी म्हणजे त्या दिवशीचा दिवस असा असेल तेव्हा. म्हणजे उपवास धरल्यानंतर सगळी घरची कामं वगैरे करून हे करणं थोडंसं कठीण जात होतं. That is my first time. So अशा प्रकारे आम्ही मस्त जेवण पण सोबत केलं.
सो फायनली पूजा संपली आहे आणि मी आमच्या गुड्डूला घेऊन बाहेर आली आहे आणि आम्ही गार्डनमध्ये जुजू खेळतोय. Thanks for watching our video. Bye.